Audio Jungle. Audio Jungle.
Bharat माता की, भारत माता की.
नमस्कार, मी नितेश नाईक नवरे. गेली 4 वर्ष या व्यवसायात काम करत आहे. Guru Misal या नावाने मी जंगली महाराज रोडवर 4 वर्षापूर्वी आउटलेट टाकलं होतं आणि सुरुवातीला कस्टमरला आकर्षित करण्यासाठी मी एक 15 रुपयाला मिसळ अशी ऑफर ठेवली होती आणि कस्टमरचा रिस्पॉन्स बघून मी ही ऑफर कंटिन्यू ठेवली. मला <clears throat> 4 वर्षापासून हे ऑफर मी करतो आहे आणि 15 रुपयामध्ये आपण मिसळ देतो, जी रेग्युलर मिसळ 90 रुपयाला असते.
अच्छा,
आणि आज स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्ताने ऑफर करण्यामध्ये मला आनंद वाटतो.
बरं, जरा बॅकग्राऊंड सांगा ना तुमच्या ह्याचं बॅकग्राऊंड सांगा, तुमचं सांगा.
मी गेली 15 वर्ष ह्या व्यवसायात आहे. corona नंतर मला जावा ही जागा मिळाली.
अच्छा,
त्या जागेमध्ये मी या जंगली महाराज रोडला मिसळ नव्हती म्हणून मी मिसळ सुरू केली आणि मला कस्टमरने व्यवस्थित प्रतिसाद दिला आणि मी 4 वर्ष झालं त्यांच्या सेवेत आहे.
बरं. तुमच्या मिसळची स्पेशालिटी काय आहे?
आम्ही मिसळ चुलीवर बनवतो. हां, मसाले पूर्ण आमचे स्वतः घरचे असतात आणि पाव आता मध्ये आमची स्वतःची बेकरी आहे.
बरं,
लाकडी भट्टीवर आम्ही हा पूर्ण व्यवसाय करतो आणि त्यामुळे कस्टमरला उत्तम चव देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
मिसळमध्ये बरेच प्रकार पण पाहिले, कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ, नाशिकची मिसळ, नागपूर मिसळ.
हो, आहे.
तुमचं
आपल्या मिसळची स्पेशालिटी वगैरे असं काही नाही, पण मिसळ खाल्ल्यानंतर जो आनंद होतो तीच आपली स्पेशालिटी आहे.
बरं बरं, रस्सा एकच टाईपचा रस्सा आहे.
हा एकच टाईपचा रस्सा असतो.
बरं
स्वतः मसाले बनवतो आपण, चुलीवर बनवतो, तो रस्सा असतो.
बरं बरं. कसं वाटलं मित्रांनो, मिसळ कशी वाटली?
एकदम मस्त, छान.
तुम्ही कधी आले? पहिल्यांदाच आलाय?
नाही, दरवर्षी येतो, मागच्या वर्षी पण होतो.
बरं, फक्त 15 ऑगस्टला येता का?
नाही नाही, मध्ये आधी पण येतो. एकदम छान मिसळ आहे Guru Misal.
नॉर्मली काय रेट आहे याचा?
नॉर्मली 90.
90 रुपये. आता किती आहे?
15.
बर बर. सर काय नाव सर आपलं?
वैभव.
वैभव. कुठले आहात आपण? Pune.
धाराशिव.
धाराशिववरून आलाय का मिसळ खाण्यासाठी?
नाही, हे शिकायला आहे.
<laughs> बरं बरं बरं. नाव सांगा सर, कशी वाटली मिसळ?
गणेश. मिसळ छान आहे.
छान आहे.
खूप छान आहे मिसळ.
नाव?
प्रतीक. प्रतीक खोरे.
प्रतीक. बर बर बर, ओके.
ऐश्वर्या.
किती वेळ आलाय तुम्ही इकडे?
दोन तीनदा.
2-3दा आलेला आहे. नॉर्मली रेट काय आहे?
लक्षात नाही.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. मित्रा नाव सांग.
विश्वजित.
बर
आम्ही दोघं सोबत आलेले.
बर, वा वा वा, ठीक आहे ठीक आहे, जास्त त्रास देत नाही, सॉरी. फॅमिली आहात तुम्ही सगळे?
हो, फॅमिली आहे.
नाव सांगा सर.
गणेश साठे.
गणेश साठे.
साठे.
मॅडम आपलं?
माझं तृप्ती साठे. तृप्ती साठे. ओवी साठे. ओवी साठे.
बर, ओके. कशी वाटली मिसळ?
मिसळ खूप छान वाटली.
बर, पहिल्यांदाच आलाय, नेहमी येता?
पहिल्यांदा आलो आम्ही, 8 वाजेपासून लाईनमध्ये उभा थांबलो आम्ही.
हां. अरे वा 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 वा, चिकाटी चिकाटी मांडली पाहिजे.
2 तास आम्ही लाईन लाईन. हो, क्वालिटी एक नंबर येतं.
बर
छान छान, मस्त उपक्रम एकदम छान आहे.
बर बर, ओके Okay.
Thank you.
Madam गृहिणी म्हणून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अशी मिसळ करू शकता का घरी? घरी करू शकता?
घरी आम्ही करतो, पण इथे एक खाण्याचा वेगळा आनंद आहे, तो घ्यायला आलो.
हां, कष्ट करायची गरज पडत नाही तुम्हाला.
गरज नाही अजिबात.
वा वा वा, ठीक आहे मॅडम.
TV10ला त्या माध्यमातून माझं सर्व लोकांना आव्हान आहे, एकदा या मिसळची चव चाखा आणि आम्हाला प्रतिसाद द्या. धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.